राधे राधे सगळ्यांना, कसे आहात सगळे? मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आपली परी म्हणजे बेबी लवकरच घरी येणार आहे, म्हणून आता परीची मम्मी आपली साफसफाई करायला आले. आणि आपला मिंचू बघा, मिंचूला आता सध्या तरी आपली परी आल्यावर त्याला तिकडे ठेवावं लागेल सायलीच्या मम्मीच्या घरी, कारण की तिची थोडीफार केस गळत आहेत म्हटल्यावर रिस्क नको, म्हणून आता तिला मम्मीकडे तिच्या पाठवणार आहे. आणि आता आमचं तर सध्या हे चालू आहे साफसफाई, बघा कसं चाललंय. अजून ही भांडी घासायची आहेत पूर्ण, इथली ही पण भांडी घासून परत ठेवायची आहेत.
ह्याला काय साफसफाई म्हणतात का हो? बाथरूममध्ये सगळ्यांना माहिती
मग मग काय म्हणतात?
उगाचच गाव गाव ढिंडोरा.
अरे आता साफसफाई करा नको, मग
ते नाही, हे काय असं
काय काय बोलायचंय बोलायचंय काय तुला ते तरी आठव.
काय आता पोरगी येणार म्हणजे धुळीत तर आणू शकत नाही,
मग साफसफाईच बोलणार ना त्याला, मग काय?
कोण करणार, आपणच करणं भाग आहे.
हो
विचार केलेला मी कोणीतरी एखादं म्हणजे करणार असतील त्यांना चार पैसे देऊन बिचाऱ्यांना करायला, त्या भाणाने माझी साफसफाई पण झाली असती आणि त्यांना पण चार पैसे भेटले असते. पण <laughs> आमच्या मम्मी बोला एवढा पैसा उदा जास्त झाला आहे का. प्रॉब्लेम असा आहे की मी अजून मम्मीकडे गार पाण्यात हात घातलेला नाही आहे, कारण माझं आहे सीझर, त्यामुळे मी अजून गार पाण्यात हात घातला नाही, कारण आता थंडीचे दिवस आहेत, माझ्यामुळे माझ्या बाळाला त्रास होईल, म्हणजे आपल्या आमच्या हे ख संपलं आहे.
संपलं, फेकून द्यायचं.
मग त्यामुळे मग विचार केला, त्यामुळे मला माझ्या आईने अजूनपर्यंत गार पाण्यात काम करायला दिलं नाही आहे, म्हणून मग इथे पण मला करायला नाही भेटणार. पण मी येते का तर आता होतोय पौष महिना चालू, त्या पौष महिन्यामध्ये आम्हाला इकडे येता येणार नाही. आणि ह्यांच्या जेवणाचे पण प्रचंड वांदे, जसं की मी तुम्हाला आदल्या व्हिडिओमध्ये बोलली होती तसंच, म्हणजे ते तिकडे मम्मीकडे येतात, मम्मी माझी हंड्रेड पर्सेंट देते, सगळं करते, पण शेवटी आपल्या घरी खाणं ते खाणं, म्हणून मग म्हटली आपली जाते शास्त्रासाठी पौष महिना चालू व्हायच्या आधी जाते आणि परत जाईन मग मम्मीकडे, ये जा ये जा तर करतच राहील, कारण मम्मी लांब नाही राहत. खरं तर आता सगळं असं झालं, इकडे येण्याची ओढ पण आहे आणि तिकडनं येतानाचं दुःख पण भरपूर आहे, कारण बाळात पण आईशिवाय आईशिवाय खरंच नाही जात हे कळून चुकलंय. कारण जे आई करू शकते ते कोणीच करू शकत नाही, कारण त्या बिचारीने बाळ म्हणजे रात्र रात्र जागणं, परत मला झोपून देणं, तू झोप मी बघते तिला, असं बोलणं, हे सुद्धा खूप आधार देऊन गेलं. तिच्यामुळे सगळं मला पार कर पाडता आलं, म्हणजे अजून पण काय सगळं पार पडलं नाही, पण ती म्हणते की मी आहे तोपर्यंत येत जा. आला फोन, काय माहिती का परी उठली की काय माझी.
बघा बरं.
आईचा फोन आहे.
मुलुंडची आई आहे.
हो, तर इथली सगळी पूर्ण ती जागा आहे, ही सगळी आपल्याला पूर्ण साफ करायची आहे.
बोल. हाय. काय ना ताई, मी हे करते जराशी, इकडे आले तर डबे बिबे पुसून घेते.
आणखी हे बाळाचं वॉर्डरोब आपण घेतलेलं आहे ऑनलाईन, हे लावायचं फक्त कवर.
तुझ्या आई यायचं ना इकडे.
मग हे सहा कप्प्यांचा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा कप्प्यांचा असं पूर्ण वॉर्डरोब होईल.
ते करते बाहेर.
त्यात आपल्याला आपल्या परीचं सगळं सामान म्हणजे कपडे, परत सगळ्या अशा गोष्टी ते सगळे ठेवता येतील.
ते करतात, ते भांडी घासतायत.
कारण की कसं आहे आपल्याकडे ना फक्त एक कपाट आहे, ते जर मी उघडलं त्यातनं कपडे पडणार नाहीत म्हणा, पण कपडे एवढे आहेत ना की सांगू नाही शकत.
धुरा नाही येत. नाही, साफसफाई केली नाही. हो हो, मी फक्त सुक्या ह्याच्याने पुसून घेते.
आणि त्यात आपल्या परिचय काय राहणार नाही. आणि आपल्याला दुसरं काय गोष्ट नाही, म्हणजे लाईक फर्निचर किंवा काय असं कबड जिथे आपलं परीचं सगळं हे कपडे वगैरे सगळं सामान राहील.
परी झोपली, तिला औषध द्यायला लागतं ना तापाचं, त्याच्याने मग घुमट आली की नाही ते उद्या घालायचं तिला.
तर आता विचार करतोय हे सगळं काढून ठेवावं.
हा
हा जो टेबल आहे तो डायरेक्ट आपण इथं ठेवणार,
हा, मोठं असतं तर तुला बोलली नसती, तुला ठेवून मी बारसं केलं असतं.
इथं ठेवणार, इथं ठेवायचं. म्हणजे कसं इथला जो स्पेस आहे आपला, हा आपला कबड ते जाईल, म्हणजे परीचं सामान तिथं राहील.
बरं ये ना उद्या.
आणि इकडची घाण असेल ती पण आपण बाहेर फेकून टाकू.
मग काय.
कारण की आता सध्या तर काय एक जागा राहिली नाही जिथे आपण सामान ठेवलं नाही. हे इकडे सगळं भरलेलं आहे, इकडे सगळं भरलेलं आहे, परत इथं मान्य म्हणा इथं काय नाही, इथे पण सगळं भरलेलं आहे.
हा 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 हा
परत आपल्या पाण्याच्या टाकीच्या इथे पण एवढं सगळं सामान भरलेलं आहे. आता काय जागा तर घर एवढं मोठं आहे पण जागा काय राहिलेली नाही आहे.
हा, चालेल. तब्येत बरी आहे ना?
आणि कसं माहिती आहे, अजून एक कब्बड किंवा अजून एक फर्निचर घेतलं तर फिरायला स्पेसच राहणार नाही ते.
हो, आता ये. जरा माझी जास्त तब्येत तिला झोपवली, मम्मीला बोलली जरा लक्ष ठेव,
कारण की मी जेव्हा वॉशिंग मशीन घेतली होती तेव्हा मी विचार चाललेला तिला नक्की ठेवायचं कुठं, इथं ठेवायचं, इथे ठेवायचं की इथे ठेवायचं.
जरा आवरते, कारण परीला तर काय नाही. अगं आई, परीने बाई लय त्रास दिला माहिती का वॅक्सिन दिल्यावर.
कारण की कसं त्या एका वॉशिंग मशीनमुळे आम्हाला इतकी अडचण झाली होती, नक्की आम्ही काय करायचं तेच कळत नव्हतं.
तू जे सांगितलंस ना तेलाने तर विक्स लावायचं, त्याच्यामुळे काय केलं, झाडाचं विक्स आणलं आणि ते लावलं, तेव्हा कुठे परीला म्हणजे बोलतो ना ती झोपायला लागली, नाही तर
तर करतो आता सगळे आम्ही तयारी, आमची साफसफाई चालू आहे, तर साफसफाई करून घेतो आणि तुम्हाला भेटतो. तर फ्रेंड्स आपल्या इकडचं सगळं सामान लावून झालेलं आहे, फक्त इथं थोडं तेलाने खराब झालेलं, त्याच्यावर स्प्रे मारला.
परीने
कुठे गेले स्प्रे बॉटल? तिकडे स्प्रे बॉटल. त्याने कसं ते हां ह्याच्यावर पण मारलेलं,
हे जेव्हा मारलं होतं बघा पाच मिनिटापूर्वी, लगेच निघतं.
हे निघतं पूर्ण निघतं त्याचं, म्हणजे काय डाग वगैरे असतील ना. आता ह्याचे कसे डाग आहेत हे बघा, हे असे डाग दिसतात, ते सगळं निघतं त्याने.
हां,
फक्त लगेच असं लगेच नाही करायचं, हां पाच दहा मिनटं भिजत ठेवून हे पूर्ण निघतं, पूर्णच
लगेच नाही करायचं, एक दहा मिनिटं चुक बाहेर भिजत ठेवायचं. हे बघा लगेच निघालं, सगळं काळं झालेलं, गंजलेलं ते बघा.
गंजल्यागत.
माझे मनू बाबा आता माझ्या मम्मीकडे जाईल.
हम्म.
म्हणजे काय माहितीये का, ह्यांना मी सांगितलंय तिला दवाखान्यात न्या, तिचे हेअर कट करा.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. ओके गुगल, किचनची लाईट चालू करा.
हम्म, आता बोल बोल.
तिची केस थोडीफार गळतायत. कसं आता तिच्याकडे माझं लक्ष नाही, हे देतात लक्ष, पण ती काय खाते आता शेवटी आई ती आई आहे की नाही.
हम्म.
मी जे लक्ष दिलं ते त्यांच्याकडनं, म्हणजे तरी पण त्यांनी भरपूर तिला सांभाळली. माझ्या एका शब्दावर खूप त्रास दिला तिने त्यांना.
ते धुवायलाच टाक ना सगळं.
हां, पण टाकते, पण हे आधी सुक हे करते ना, आता निघालच आहे तर हे टाकून देते सगळे जिरं मोहरी. तर सामान भरायचं आहे, एक डीमार्टला जायचं आहे उद्या, जर असं घरी एक फंक्शन आहे छोटंसं, आता यायचं आहे म्हणून त्याचा अपडेट ते तुम्हाला उद्या दाखवतीलच.
हम्म.
पण ते रिव्हील नाही करणार आम्ही, त्याचं तुम्हाला सस्पेन्स नंतरच कळेल, एक थोड्या महिन्यानंतर. तर उद्या परत मग ते झालं की जायचंय परवा डीमार्टला. डीमार्टला जाऊ, कारण घरातलं एकूण एक सामान संपलंय. हा इथे बाय, एकूण एक सामान संपलंय, काहीच नाही राहिलंय घरामध्ये. तरी मला म्हणलं जातं तू संसार काय केलास, मला म्हणलं जातं की तू संसार काय केलास असं म्हणतात मला.
हे दे, ते पण टाक ना धुवायला.
हा, हे सगळं तिकडे टाकते, ह्याच्यावर मारून ठेवते ना, ह्याच्या सगळ्यावर निघणार नाही बघा.
हम्म. त्या कशाला मारते, निघणार ते नाही निघणार.
बघा तुम्हाला दाखवते मी आता इकडेच. हे हे काय आहे, हॅपी प्लॅनेट ना, हॅपी प्लॅनेट किचन क्लीनर.
हम्म.
हे पूर्ण बॉटल होती, पण लवकर नाही येतच नाही, हा प्रॉब्लेम आहे.
कसं येत नाही? जोर नाही का हाताला? ते चेंज केलंयस का? तिथनं यायला पाहिजे, तसं येणार नाही ते. क्रॉस म्हणजे येणार नाही, क्रॉस म्हणजे येणार नाही असं करतोय बाबू.
हे हे ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, माझा हात हे झालं ना बघा. हे म्हणजे स्प्रे का,
हां, पाणी यात येणार स्प्रे. दे इकडे, इकडे दे. अरे हे हेच करून ठेवलंयस पूर्ण, कसं येईल ते?
थांबा मी माहिती करते. तर हे भिजवून ठेवायचं,
मग बाहेर काढ ना ते पूर्ण. हा,
तर हे भिजवत ठेवायचं मस्तपैकी एक दहा पंधरा मिनटं
बाहेर काढ बाबू.
असं ना.
हम्म.
आता हे किती तेलकट झालंय, तेलकट. आता मी वर्ष सोनो वर्ष झाले मी याला, मला पोटाने बेड रेस्ट सांगितलेलं, त्यामुळे मी जास्त घराकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे एवढी घाण झाले.
तिच्या अंगावर पुढं.
आता माझं घर इतकं घाण कधीच नव्हतं ना हो.
हम्म. पोटाने तिला बेड रेस्ट सांगितलेलं, डॉक्टरांनी नव्हतं सांगितलं. बस बस, ठेव जा किचन मध्ये. किचन बोलते आपल्या बाथरूम मध्ये. बस.
तर आता इथलं थोडंफार साफसफाई मी हिला बोलतोय, लादी पुसायच्या आधी फक्त इथलं सगळं घासून घेतो मी. तर तिने पाडलं काहीतरी. लादी पुसताना इथलं सा पुसायच्या आधी इथलं साफसफाई करू आपण.
हा मग ह्याला हे मारून तर ठेवते, म्हणजे तुम्ही घासाल तेव्हा पटापट पटापट कराल.
सांगतोय इथलं. हा हिने हा हे पाडलं. आता हे सगळं आमच्या मिंचूचं घर बीर सगळं तुटणार आहे बिचार.
नाही नाही, अगं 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 पडशील.
मग ते घर काय घर काय करायचं तिचं?
राहू द्यायचं पोरीचं घर थोड्या आई येईपर्यंत, अजून दोन तीन दिवस आहे, कुठे झोपेल.
मग आता सध्या आता इकडचं इकडचं सगळं आता साफ करणार आहे पहिले, मग नंतरला आमची भांडी धुवायचं करणार काम, मग आपलं लादी बिदी सगळं करणार आहे.
माझ्यासाठी माझी मिंचू आहे ना, माझी छानपणी.
तर हळूहळू एक एक स्टेप चाललंय. त्यात परीला मम्मीकडे सोडलंय सायलीच्या, म्हणजे तिथंच आहे, <laughs> पण ती जरा झोपले म्हणून सायलीने काय म्हणतात त्याला धाडस केलंय इकडे येऊन साफसफाई करायचं.
नाही पण ती माझ्या मम्मीकडे खूप छान राहते. बाळ म्हणजे बोलायला थोडाफार प्रयत्न करतात तेव्हा म्हणतात मम्मी पप्पा. माझ्या परीने बोलायला सुरुवात केली आई, कारण खरंच मम्मीने तिचं खूप केलं. काय हो, खूप केलं.
हो
म्हणजे दवाखान्यात जशी झाली, माझं झालं ऑब्व्हियसली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझं झालं सी सेशन, त्यामुळे मम्मीने तिला खूप म्हणजे मला नाही जितका जीव लावला आणि आता तर येणाऱ्या ह्या विचारानेच ती दररोज रडते, दररोज. आणि ती रडताना सुद्धा अशी करते, आई आई, म्हणजे आईला बोलवते, तिला मम्मीची गरज नाही, ती मला फक्त प्यायला बोलवते. बस एवढं केलं.
हो, हे आपण हे करताना करू.
हम्म.
तर ठीक आहे फ्रेंड्स, आता इथली साफसफाई करायला घेतो. मिंचू बघा कसा उड्या मारतोय. मिंचू काय ऐकत नाही. तर आता सायलीला बघून तिला काय मूड झाला खेळायचं माहीत नाही, पण खेळते. तर आता इथला आम्ही साफसफाई करून घेतो. आता वाजले दोन. सायलीचं जेवायचं टाईम झालं आहे आणि तिने कसं जेवायचं एकच टाईम ठेवला आहे.
हो,
हा असा अजून पण घरात पसारा तसाच आहे, हे सगळं बघू शकता. हे आता जेवून आल्यावर आम्ही साफसफाई करणार आहे. आता चाललो आहे जेवायला, जाऊया ना जेवायला. तर आता चाललो आहे जेवायला आणि हिचं असं खेळणं तर चालूच आहे.
ही या मूडमध्ये काहीतरी करणार नाही ना संडासात वगैरे काचेवर?
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
हां चला.
तर आता आम्ही चाललो आहे जेवायला. हिला इथंच ठेवतो आणि जेवून लगेच परत येतोच.
तर आता मी आले घरी. आता काही दिवसाची पाहुणी राहिली इकडे, आमच्या सुट्ट्या संपत चालल्या, पण आम्ही परत येणार आहे, कारण माझी मम्मी काय लांब नाही राहते आणि मला मम्मीशिवाय आता जमणार नाही. आता दीड दोन महिने इतकी सवय झाली आहे की जाऊ वाटत नाहीये पण जाणं तर भाग आहे, शेवटी हे रीत आहे, आले की जाणं तर गरजेचंच आहे. आणि हो, तुम्हाला दाखवायचं आहे, हा परीच्या मामाने गावावरनं पाळणा पाठवलाय, कारण अजून तिला पाळण्यामध्ये टाकली नाहीये. तर त्याचं म्हणणं होतं की <coughs> मी पाळणा घेतो, तर मग बारक्या भावाने म्हणजे भाची झाल्यानंतर मामामध्ये होणारे बदल लगेच दिसून आले. बारका मामा अजून कामाला नाही आहे तरीसुद्धा त्याने तिचे कान टोचणं वगैरे चालूच असतं, काय ना काहीतरी. तो म्हणतो तिच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही करू शकत मी. परत मोठ्या मामाने हे पाठवलंय. हे कधी तुम्ही मॉडिफाय कराल? उद्या कराल डायरेक्ट त्या टायमालाच?
कधी आत्ता करायचं आत्ता करूया.
पण मग काय झालं, परीने नख मारलं, बघू परीने मारलं नाही, मिंचूने आमच्या नख बघा कसं मारलं.
नख मारले नख पर्याय म्हणजे
तिचं इकडे आले की असं चालू असतं.
आता जेवून घेऊ.
मम्मी इकडे बसली आहे बिचारी, तिला दूध पाजते. तिने मला फोन पण नाही केला, दीदी परी उठली आहे. हेच असतं आई, कारण आईच आई झालेल्या मुलीला समजू शकते. मी मी तिकडे साफसफाई करते. तर आता मम्मीला बोलल्यानंतर मम्मीच्या डोळ्यात आले पाणी, कारण आम्ही आता जाणार आहोत दोन दिवसाने. जसं तिकडनं येताना भरून आलं होतं, तर इकडनं जाताना पण तेच होतंय. कारण खूप आराम घेतला, खूप जास्त आराम घेतला. दोन महिने झाले पाण्यात हात घातला नाही, सगळं ताट हातात आलं, तांब्या हातात आला, झोप आल्यावर झोपली मनासारखी. मम्मीने परीला सांभाळलं. पण ठीक आहे, हे माझे माझ्या नवऱ्याचं कधी मला कुठल्याच गोष्टीचं बंधन नसतं. त्यांनी मला सांगितलं तुला जेव्हा वाटेल तेव्हा परीला घे आणि जा तिकडे, त्यामुळे मी येत राहीन इकडे. एक काय पाच मिनिटाचा रस्ता आहे. आणि आता जेवायला घेतो, टाईम झाला आहे जेवणाचा. परत एकदा जाते, साफसफाई करते, कारण कोण नाही आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये बोलल्यासारखं करणारं कोण नाही आहे. सगळे बोलायला येतात की आम्ही करू, तू का नाही केलंस, पण वेळेला कोणी नसतं आई आणि वडिलांशिवाय आणि नवऱ्याशिवाय. त्यामुळे ठीक आहे, जाते, हे पण दिवस जातात. म्हणून मग म्हणली ह्यांना चला आपण दोघंच साफसफाई करून घेऊ. काल परवाच्या दिवशी थोडीफार यांच्या मम्मीने हातभार लावला, पण तो माझ्या पद्धतीने नसल्यामुळे मी परत ते साफ केलं. आणि आता थोडा भरपूर पसारा यांनी दाखवला तुम्हाला की ते आता सगळं आवरते, मग हे भांडी घासतील, कारण मी अजून पाण्यात हात घातलेला नाही आहे. आणि मम्मीने सांगितलं स्ट्रिक्टली की अजून तिला एक महिना पाण्यात हात घालून देऊ नका. तर हे बोललेत की नाही देणार मी हात घालून, कारण त्यांनी आधीही माझं केलं आणि आत्ताही ते करायला तयार आहेत, कारण थंडीचे दिवस आहेत, परीला लगेच सर्दी होण्याचे चान्सेस असल्यामुळे. तर आता आवरतो, जेवतो. परी झोपली आहे, कारण तिला दिलं होतं वॅक्सिन, काय ते पेंटा वगैरे असं माहीत असेल तुम्हाला ज्यांना बाळ आहे त्यांना. त्याच्याने तिला तीन दोन दिवस झाला ताप येतो आणि त्यामुळे मग मी तिला जे औषध त्यांनी रिकमेंड केलं ते देते. त्याच्याने तिला येते गुंगी, म्हणजे ती मस्त दोन तीन तास आरामात झोपते. तर आता जेवून घेऊया, ठीक आहे.
ठीक आहे, आता जेवून घेतो आणि मग परत जातो. आपला पसारा आहे तो आवरायचा आहे, ते सगळं आवरून घेतो आणि भेटतो तुम्हाला.
फ्रेंड्स, आत्ताच सगळं इकडचं तर आवरलं आहे, म्हणजे आवरलं नाही अजून, हे राहिले थोडेफार गोष्टी, त्या लगेच करता येणार नाही म्हणून हळूहळू करतो आहे. ही हिचं त्यात लुडबुड चालू आहे. आता वाजले तर जवळजवळ साडेचार.
चला चला.
तर आता हे पूर्ण साफ करून घेतो, म्हणजे उद्या हे सगळं साफ करता येईल. उद्या आपल्या घरी फंक्शन आहे, मेन फंक्शन तर उद्या आहे, काय का तर उद्या फंक्शन आहे.
हम्म.
तर उद्या मी तुम्हाला म्हणजे उद्या ना सांगताय ना, उद्या मी फक्त एक नॉर्मल अशी पोस्ट करेल, त्यात दाखवेल की नक्की काय झालं ते. आणि सध्या तर आता हे चाललं आहे, मस्त धुवायला घेतो हे. सायलीने मला दाखवलं आहे आता कसं करायचं, भांडी कशी घासायची ते. पण ते पूर्ण घासायची नाही, फक्त ते कशात बुडवून काढायची. तर आता तेच चाललं आहे. तर तुम्हाला
चला,
तर फ्रेंड्स सगळी कामं जवळजवळ झालेली आहेत, सगळं सायलीने इकडचं केलं आहे. मी
माझ्याच्याने होईल तेवढं मी केलं बाबा. माझे पाटांले
आता फक्त हे इकडचं साफ करायचं आहे, हे एवढं साफ करायचं आहे आणि किचन थोडाफार घासून वगैरे काढायचं आहे, बस. बाकी सगळं झालं आहे.
तुला ताण लागलं.
अरे हां, तिला तहान लागली. बाकी सगळं झालं आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता आपण उद्याच भेटू. इथपर्यंत बघितलं असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.